आई ही आपल्या लेकीसाठी काहीही करायला तयार असते. आई आणि मुलीचं नातं हे जगातल्या कुठल्याही नात्यापेक्षा मोठं आहे असं मानलं जातं. या नात्याला काळीमा फासणारी घटना पुण्यात घडली आहे. ही घटना ऐकल्यानंतर तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, पुण्यात गेल्या काही दिवसात अशाच अप्रिय घटना घडत आहेत. त्यात आता या घटनेची भर पडली आहे. या प्रकरणात आईनेच आपल्या मुलीचे अश्लील व्हिडिओ काढले, शिवाय ते व्हायरलही केले. त्यानंतर त्यामागचं कारण समोर येताच सर्वजण हादरले आहेत. तर मंडळी, भारती कुराडे ही महिला आपल्या मुलीसह पुण्याच्या बिबवेवाडी परिसरात राहत होती. ती छत्तीस वर्षाची आहे. तिला तेरा वर्षाची मुलगी आहे. या भारतीचे तिच्यापेक्षा बारा वर्षांनी लहान असलेल्या गुरुदेव स्वामी याच्याबरोबर अनैतिक संबंध होते. याची कुणकुण भारतीच्या मुलीला लागली. तिने याबाबत घरमालकिनीला सांगितले. मुलीच्या या कृतीचा राग भारतीच्या मनात होता. या रागातून तिने आपल्या अल्पवयीन मुलीचे धमकी देऊन अश्लील व्हिडिओ काढले. एवढ्यावरच ती थांबली नाही. तिने आपल्याच मुलीचे ते अश्लील व्हिडिओ आपल्या बॉयफ्रेंडला पाठवले. त्यातून मुलीवर दबाव टाकत आपल्या बॉयफ्रेंडबरोबर अनैतिक संबंध ठेवण्यास तिला भाग पाडलं. शिवाय ते व्हिडिओ नातेवाईकांना पाठवण्याचीही धमकी दिली. तिचे नको ते व्हिडिओ व्हायरल करत या दोघांनी पळ काढला. त्यानंतर मुलीने बिबवेवाडी पोलीस स्थानकात याबाबत तक्रार दाखल केली. पोलिसांनी पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. गेल्या पाच महिन्यापासून मुलीचा आई आणि तिचा बॉयफ्रेंड अशा प्रकारे छळ करत होते. त्यानुसार पोलिसांनी शोध मोहीम हाती घेतली. पुण्यातील खडकवासला परिसरात ते दोघे लपून बसले होते याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर सापळा रचून या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. शिवाय पुण्यात नक्की चाललंय तरी काय असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. गेल्या काही काळापासून पुणे हे गुन्ह्याचे हब झाल्याची स्थिती निर्माण झाली आहे. त्यात आता या लाजिरवाण्या घटनेची भर पडली आहे. तर मंडळी, अशा प्रकारची ही एक अतिशय निंदनीय घटना पुण्यात घडलेली आहे.